मी भीमराव भुजंग गोमसाळे, राहणार तुप्पा, Nanded, Nanded जिल्हा दक्षिणमधून मी मतदारसंघ हाव. आम्हाला साठ वर्षाच्या CONGRESS सरकारनं आतापर्यंत काही देऊ शकले नाही. आम्ही आम्ही गोरगरीब रोजमजुरी करून खाणारं माणसं, आम्हाला आम्हाला साठ वर्षाच्या सरकारनं काही क देऊ शकलं नाही. आम्हाला राहायला घर नाही, आम्हाला झोपडं आहे, आमच्याकडे कोणी बघत नाही. येणाऱ्या आमदार खासदार येतात आणि मतदान घेऊन जातात. आमच्याकडे आतापर्यंत कोणच बघलं नाही, आमच्याकडे दुर्लक्ष केलं. आम्हाला अशी Nanded जिल्ह्यामध्ये आणि केंद्रामध्ये सरकार अशी पाहिजे की ते देशाचं काम आणि देशाचा विकास आणि जनतेचा आणि गोरगरिबाचा विकास करणारी सरकार पाहिजे. जर येणाऱ्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला आम्हाला केंद्रामध्ये मोदीजीचेच सरकार पाहिजे आणि Nanded जिल्ह्यामध्ये खासदार हे प्रत प्रतापराव पाटील चिखलीकरच पाहिजे. येणाऱ्या आम्ही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला आम्ही Nanded जिल्ह्यामधून CONGRESS ला दाखवून देऊ की BJP सरकार हे काय देशाचा विकास करायले ते आम्ही बी दाखवून देऊ. येणाऱ्या दोन हजार एकोणीसला आम्हाला Nanded मधून खासदार हे प्रतापराव पाटील चिखलीकरच पाहिजे.
इथं इथं बघून बोला. हां, कोण पाहिजे Nanded मध्ये?
हां, BJP पाहिजे आपल्याला.
बरं बरं. काय BJP ने काय स- काय अ, योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्या?
हो, आतापर्यंत कोणतीही योजना दिलेली नाही, तर आता ते दिली तर चांगलं होते आमचं आणि तुमचं आणि विजय होईल समजा. हां, बस हो.
BJP या वाटतंय तुम्हाला? ठीक आहे, ओके
सरकारनं चालवली का झोप घेतली CONGRESS सरकारनं? आतापर्यंत कोणीच आता आतापर्यंत कोणीच आमच्या गोरगरिबाकडे बघलं नाही. जर केंद्र सरकार आणि मुख्यमंत्री मुख्यमंत्री राज्यात सरकार जर पाहिजे असली तर BJP चे सरकार पाहिजे. जर याच्याशिवाय महाराष्ट्राचा आणि देशाचा विकास आतापर्यंत कोणीच करू शकला नाही, ते मोदी सरकारनं करून दाखवले. जे जे महाराष्ट्राचा विकास करू दे शकले नाही ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनं करून दाखवले. एवढंच मी बोलतो. जय भीम, जय भारत.
ओके. तुम्हाला काय वाटतंय, तुमची कुठली कामं झालीत LOKSABHA च्या निवडणुकीच्या माध्यमातून?
झाले साहेब.
सगळे सगळं बोला तुम्ही, तुमचं नाव सांगा आणि बोला इथं.
हो हो. माझं नाव गोपीनाथ गंगाराम डोईबळे.
इकडे बघून. हां, बोला.
हं. विचार.
काय वाटतंय, कुठले सरकार यावं आता LOKSABHA च्या निमित्ताने?
आम्हाला मोदी सरकार बरं वाटते.
बरं बरं.
हो.
काय मोदी सरकारच्या कुठल्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्या?
मोदीच्या कशा योजना, आम्हाला गॅस योजना मिळाल्या किंवा हे जे काय घरकुल योजना हे काय आले. मोदी सरकार तर सध्या तर बरंच आहे या CONGRESS करता.
हम्म. हम्म.
मग आता लोक काय करील, कोणी कोणाला देईल, कोणी कोणाला देईल हे काय सांगू शकत नाही. पण आपलं तर ठाम मत हे मोदी बरं आहे.
म्हणजे मोदी सरकारच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचतात?
पोहोचल्या पोहोचल्या आपण मला तर पोहोचल्या. आता निश्चित दुसऱ्याचं हे मला माहिती.
ते कुठलं सरकार यायला पाहिजे देशामध्ये?
देशामध्ये मोदी सरकार चांगलं वाटते आपल्याला, कारण कसं मोदी सरकारच्या योजनाही चांगल्या आहात आणि गरिबासाठी साथ आहे.
बर, अच्छा,
CONGRESS चं सरकार साठ वर्ष झालं बघत, हा CONGRESS ला मतदान करायची इच्छा बी नाही आमची.
बर
आम्ही आजवर केलत्या मागं, पण मोदी सरकारशिवाय पर्याय नाही आता या जगाला. कारण कसं जगाला तर ताळणार मोदी सरकार आहे. संकट आलं काही केलं तर हे मराठ्या मराठ्यामध्ये युद्ध लावणारे हे सरकार CONGRESS सरकार आहे.
बर. Nanded च्या विकासाबद्दल आपलं काय मत आहे? Nanded मधनं विधानसभेच्या निवडणुकीत कोण विजयी व्हायला पाहिजे?
मोदीला बघून मतदान सर्व जनता देईल अशी मी इच्छा आहे.
बर,
कारण कसं कोणी उमेदवार उभं जर केलं तर मोदी हे चांगला माणूस आहे आणि त्या मो मोदीमुळं हे आपल्याला विकास चांगला मिळत Nanded साठी.
हम्म. BJP चा उमेदवार जर Nanded मधनं निवडून आला तर Nanded चा कशा प्रकारे विकास होईल असं वाटतं तुम्हाला?
हो वाटते, कारण कसं तळवळीचा कार्यकर्ता आहे ते बी मोदीमुळं निवडून बी येऊ शकते या बाजूला.
जो चुनाव है उसके बारे में आपका क्या कहना है, कौन आना चाहिए?
नहीं, अभी तो लहर मालूम नहीं, देखेंगे लहर के हिसाब से देखेंगे किसकी लहर चलेंगी.
हाँ, फिर भी
हाँ
आपको जो योजना है ये CONGRESS सरकार के बारे में या मोदी सरकार के बारे में अब तक पहुंचे?
हाँ, पहुँचे पहुँचे अभी
कौन आना चाहिए, क्या बात है?
हाँ, अशोकराव अशोकराव.
हम्म, अच्छा, क्या हुआ है Nanded का विकास अशोक चव्हाण साहब के कार्यकाल में?
अशोकराव है, अशोक अशोक डैशिंग सरकार नेता नहीं है अभी Nanded का हिस्सा वो अब CONGRESS सत्ता नहीं है तो CONGRESS सत्ता में क्या होगा अभी?
अच्छा अच्छा,
अशोक मोदी की सत्ता में, मोदी की सत्ता में सब बाग हो.
डोईबळे तुपेकर. विचारा प्रश्न विचारा.
काय म्हणताय, Nanded ची जी निवडणूक आहे LOKSABHA ची, कुठला उमेदवार निवडून यायला पाहिजे?
आता Nanded मध्ये तर CONGRESS एक सीट असून काय फायदा आहे? वरी तर सत्ता भाजपची होती, त्यामुळं सत्ता ज्याची आहे त्याच्यासोबत राहिल्यावर जास्त विकास होते. एक सीट येऊन काय होणार आहे? वरी काय राज्यात काय हे बघा ना, असं आहे ना.
मोदी सरकारनं संपूर्ण पाच वर्षाच्या काल कार्यकाळामध्ये विकास केला असं वाटतं का तुम्हाला?
केलं ना, कर्जमाफी दिली, पुन्हा गोरगरिबाला गॅस सिलेंडर मुफ्त वाटप झालं आहे आणि घरकुलाचे सुद्धा मोठ्या प्रमाणात कामं व्हायलेत. असं आहे ना, चालू आहे ना विकास, थोडा थोडा होत होणं चालूच आहे, एकाएकी होईल काय पूर्ण, असं आहे ना.
हो, पीक विम्याचे पैसे पोहोचले का?
हो, नक्कीच पोहोचले पोहोचले.
हम्म, हम बोलिए और
शेख माशूम.
यहाँ पे देखिए, क्या लग क्या लगता है Nanded के चुनाव के बारे में, कौन?
शेख मा Nanded के चुनाव के बारे में तो अ, ना, का, Nanded जो है CONGRESS का गढ़ है, ये बारे में CONGRESS आएगी.
CONGRESS के उम्मीदवार आना चाहिए.
जी.
CONGRESS की जब सरकार थी तब आपके अ, परिवार या आपके लिए या आपके गांव में कुछ जो योजना आई थी, उसका कभी आपको लाभ हुआ है?
अच्छा, हाँ, हुआ ना, घरकुल मिला हमको.
CONGRESS के कार्यकाल?
हाँ.
तो आपको लगता है Nanded में कौन आएगा?
आएंगे सर. आएंगे. CONGRESS.
हाँ, प्लीज.
संगरत्न कोकरे आणि हे Nanded Nanded LOKSABHA हे ASHOKRAO CHAVHAN यांचं मतदारसंघ आहे आणि इथं अशोकराव चव्हाणच निवडून येतील. आणि मो मोदी सरकारचं पाच वर्षाचं कार्य अ, खराब आहे. त्याच्या याच्यामध्ये नोटबंदी हे विषय असे गरिबांसाठी अ, नुकसानकारक ठरलेत. त्यासाठी आम्ही ह्या बारला ASHOKRAO CHAVHAN यांनाच निवडून देणार.
हॅलो, शासन योजना राबवित हे आम्हाला पण माहीत आहे, पण आमच्या या ग्रा ग्रामपंचायतला योजना कोणतीही आली नाही. रमाई घरकुल योज आवास योजनेचे दोनशे त्रेसष्ट घरं मागं आले होते, त्याचा एकही लाभ भेट कोणाला दिला नाही. किंवा जी प्रधानमंत्री आवास योजना जी आहे, आमच्या गावामध्ये एकही घर असं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधलेलं नाही. तुम्ही स्वतः जाऊन सर्वे करू शकता किंवा बघू शकता. मग ही पाच वर्षामध्ये जे मोदीची जी योजना होती गरिबांना स्वप्नाचे घरकुलं देण्याची, तर आमच्या गावात एकही असं घरकुल आलेलं नाही आतापर्यंत. हे खोटेपणा आहे मोदी सरकारचा. बस, धन्यवाद.
काय वाटतं मग कोणाची सरकार यायला पाहिजे?
सरकार कोणाची येऊ, गरिबांना लाभ भेटला पाहिजे. आणि आमचं गाव असं आहे, रोडवर आहे, या गावाची संख्या दहा ते पंधरा हजार संख्या आहे. गाव दोन ह्याच्यामध्ये वाटलेलं आहे, खाली तुपा आहे, वरी जवानगर, ग्रामपंचायत एकच आहे. पण ग्रामपंचायतला बी कोणाची सत्ता येऊ, ते पण असंच वरच्यावरच राहते. योजनेचा लाभ कधी आता एवढ्या यानं प पहि पहिल्या जे स्वातंत्र्य याच्यावरून भाषण दिलं होतं मोदी साहेबांना पहिल्या याचं वर्षाचं पहि त्याचा एक वर्षाचा काळ झाला होता तेव्हा, तर तेव्हा त्यानं सांगितलं होतं की मी हे असा कसा प्रधानमंत्री आहे की संडासविषयी बोलतो, टॉयलेटविषयी बोलतो. आणि तेव्हा त्यानं सांगितलं की स पूर्ण भारतामध्ये टॉयलेट बनवण्यात येतील. आमच्या गावात एकही टॉयलेटचा लाभ दाखवा इथं तुम्ही, आणि नंतर मोदी साहेब आम्हाला हे करा, तुम्हाला MATDAN टाकू.
व्यंकटराव नल्लेवाड, मी राहणार जवाहरनगर तुपा या गावचा रहिवासी असून मोदी सरकारच्या एकही योजना आमच्या गावापर्यंत किंवा आमच्या गरिबापर्यंत पोहोचल्या नाहीत आणि पोहोचू शकत पण नाहीत. आणि ह्या म्हणजे इथं जे Nanded जिल्हा आपला ग्रामीण भाग आहे आणि ह्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशोकराव यायलाच पाहिजे आणि आलेच पाहिजे. आणि पहिलं पण त्यांनी विकास केला, आमच्या घरी स्वतःसाठी आला नाही हे आपण मान्य करू, पण गावाच्या विकासासाठी भरपूर निधी आलेला आहे त्यांच्या काळात आणि इथून पुढं यायची बी अपेक्षा आहे.
अर्जुन पिराजी ढेपाळे, मी याच गावचा रहिवासी आहे. तर हे जे सरकार आलेलं आहे बी जे पीचं, हे सरकार आणि व्यवस्थित सरकार आहे. जे गरिबाच्या खात्यावर जे पहिले पाच रुपये दहा रुपये येत गेले ते डायरेक्ट या लोकांना अशोकरावच्या CONGRESS च्या काळामध्ये एक तिथून एक रुपया वाटला होता क गरिबाच्या खात्यावर चाराने येत गेले नाही, आणि तिथून दोन रुपये वाटला तर गरिबाच्या खात्यावर एक रुपया येत गेले नाही. आणि आज जे बी जे पीचं सरकार आलं या पाच वर्षामध्ये ते डायरेक्ट तिथून एक रुपया टाकलेला डायरेक्ट एक रुपया आज आपल्या गरिबाच्या शेतकऱ्याच्या खात्यावर आले. आणि यासाठी समजा गोष्टी व्यवस्थित करण्यासाठी हे अतिरेकी हल्ले करायचं हे करायचं, समजे ज्या पंतप्रधानाकडे जे वैशिष्ट्य पाहिजे होतं, जे पंतप्रधानाकडे जे जे निर्णय घ्यायचं ता ताक ताकद होती, जे फक्त नरेंद्र मोदीसाठी नरेंद्र मोदीसाठी ठीक आहे. बाकीच्या कोणत्याही अशा पंतप्रधानामध्ये एवढी ताकद नाही की जे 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 वेळेस कोणता निर्णय फटकून घ्यायचा आहे ते निर्णय घ्यायचं. त्यासाठी फक्त एकच असा एकमेव पंतप्रधान झालेला आहे, देशासाठी लाभलेला आहे नरेंद्र मोदी. आणि ASHOKRAO CHAVHAN येऊन उलटं या आपल्या Nanded जिल्ह्याला उलटं घाटा आहे. वरी सरकार बी जे पीचं आहे आणि एक CONGRESS चा इथं जर नेता निवडून येत असेल तर आपल्या आपल्या जिल्ह्यासाठी एक घाटा करून घेणं हे आमच्या लोकांचं मत आहे साहेब.
कोण यायला पाहिजे मग LOKSABHA ला?
आमच्यासाठी आलं या वेळेस जर बी जे पीचा कोणी जर मग मोदीनं कार्यकर्ता दिला तरी आम्हाला बी जे पीचा कार्यकर्ता येणं आवश्यक आहे खासदारकीसाठी. प्रतापराव पाटील चिखलीकर येतील अशी अपेक्षा आहे. शेवटी आता जनतेचं म्हणणं,
माझं नाव संतोष कदम आहे. Nanded जिल्ह्यामध्ये एक काट्याची टक्कर आहे, एक अशोकराव साहेब आणि PRATAP PATIL CHIKHLIKAR, एक टक्कर आहे चांगलं. पण याचा मतलब की Nanded जिल्ह्यामध्ये तर दोन्ही बी येऊ शकतात असं काही नाही. पण एकच आहे की चांगलं काम भाजप सरकार चांगलं करत आहे, एक नंबर करत आहे. घरगरिबासाठी घरपोच घरकुल एक नंबर करत आहे. एवढंच आहे की एक पंतप्रधान असा भेटला भारताला, एक चांगलं युक्ती भेटलं, सक्षम, की न मागं हटणारा, न एक चांगलं एक
Nanded च्या विकासासाठी काय वाटतं, कोण निवडून यायला पाहिजे Nanded च्या विकासासाठी?
निघून Nanded चा एक सर एक आता वरी सत्ता BJP आहे म्हणल्यावर तिथं येऊन काही कारण नाही CONGRESS चं. तर एक एक खासदार काय करणार?
एक खासदार येऊन काय करू शकतो?
एक प्रताप
कोण कोण यायला पा- कोण पाहिजे?
कोण बी जे पीचं सरकार यायला पाहिजे,
पाटील, प्रताप पाटील, PRATAP PATIL CHIKHLIKAR,
गंभीर नेतृत्व घेणारा आणि जे आपल्या समजा जमता धक्का लागला कुठं काय लागला.
प्रताप पाटील.
साहेब एक गोष्ट अशी मला जाणवते, ज्यावेळेस विष्णुपुरीला ॲक्सिडेंट झाला होता, स्वतः प्रताप पाटलानं आपली बायको लेकरं हे एस टीमध्ये बसून वाट लावले आणि जे ॲक्सिडेंट झालेले कार्यकर्ते आहेत त्याला स्वतः आपल्या जीपमध्ये बसवलेला. असा कोणताही आमदार असा झाला नाही की आपल्या स्वतःच्या गाडीमध्ये पाठवणारा, स्वतः निर्णय घेणारं, स्वतः अस्तित्व निर्माण करणारा एक खंबीर नेतृत्व हे प्रताप पाटील चिखलीकर आहे. ASHOKRAO CHAVHAN साहेब एक असं करतात की आपले कार्यकर्ते आले, हे केले ते केले, फक्त दिखावा आहे. जे नेतृत्व खरं आहे, जे अस्तित्व त्याच्यामध्ये आहे आणि जे जे आपण जे करू शकता, जे त्याच्यामध्ये ताकद आहे ते समजा समोरून घेणारा कार्यकर्ता आहे असं माझे. आणि त्या नरेंद्र मोदीच्या काळामध्ये भरपूर काही अशा योजना झालेल्या आहेत. नरेंद्र मोदीच्या काळामध्ये असा भरपूर काही विकास झालेला आहे, पण जे विकास झाला असून बी नाही म्हणतात असे काही लोक आहेत. सक्षम नेता आणि नेतृत्व निर्माण करणारा कार्यकर्ता आणि एकदम निर्णय घेणारा असा पंतप्रधान लाभलेला देशाला आहे ते फक्त नरेंद्र मोदी आहे, याच्याशिवाय कोणताही नाही. गेल्या वेळेस मन पंतप्रधान मनमोहन सिंग होतं, हे रिमोट कंट्रोलचं सरकार होतं. रिमोट कंट्रोल जे ज्या बाईनं जे सोनिया गांधीनं जे म्हणलं ते म्हणणारा कार्य पंतप्रधान ते होता आपला मनमोहन सिंग. आणि हे तडकाफडकी निर्णय घेणारा जर आपल्या देशाच्या विकासासाठी आणि तडकाफडकी निर्णय घेणारा फक्त पंधरा एक असा आहे ते फक्त नरेंद्र मोदी पंतप्रधान झालेला आहे आणि देशाला लाभलेला पंतप्रधान नंबर एकचा म्हणतात तेच आहे.
आता पण आपण खूप पुष्कळ काही हल्ले झालेत, पण अशा नेतृत्वामध्ये सर्जिकल स्ट्राईक केलेला कार्य पंतप्रधान कोणताही झालेला नाही. ते फक्त नरेंद्र मोदी करू शकते, ते बाकीच्या लोकांना काय माहीत नाही.